महिन्यापासून आमच्या गावावर बंड बंद असल्यामुळे जी उपासमारीची वेळ आलेली असून प्रथमतः मी त्याचा निषेध करते. न्यायालयाच्या नियंत्रणानं निर्णयानंतरही जर त्या आदेशाचे पालन दीपनगर येथील अधिकारी करत नसेल तर त्यावर कायदेशीर कारवाई होणे गरजेचे आहे. जोपर्यंत आमच्या हक्काची वीस टक्के राख आम्हाला मो मोटाके साहेब मोराळे साहेब चालू करून देत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन संवादिक मार्गाने चालू राहील. आम आमच्या गावावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आज आमचे सर्व म्हणजे सर्व वाहनं उभे आहे. आमचे हप्ते कसे भरायचे? आम्ही जर आम्हाला काहीतरी नाही दिला तरच आम्ही जीवन जगू शकू.
आमची मग उपासमारी होते. आमचे सगळे मजूर भुके मरताय. बाजारनी हाटणी सगळे लेकरं बायां सगळे काहीच नाही त्यांना खायला. तर आमची विनंती की बा आमचे हक्क मिळू द्या आम्हाला. आमची उपासमारी होते.
आजच्या या लोकसंघर्ष मोर्चा मोर्चा वेल शाखा वेल्हाळे यांचं जे धरणे आंदोलन आहे त्याचा प्रमुख उद्देश असा आहे की महाजनकोने गेल्या चार पाच महिन्यापासून पंचक्रोशीतले जे काही मजूर असतील, ज्या लोकांचा त्या राखेच्या ॲशवरती जो रोजगार आहे तो रोजगार हिरवणार हिसकावून घेण्याचं काम हे महाजनकोने केलेलं आहे. आणि संभाजीनगर उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे संभाजीनगर उच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन व्हावं यासाठी आम्ही इथं धरणे आंदोलन करत आहे. उच्च न्यायालयाने दिलेला आदेश आहे की वीस टक्के कोठ्यातून स्थानिकांना, प्रकल्पग्रस्तांना आणि बेरोजगारांना राख उचलण्याची परवानगी द्यावी आणि याचे लघु आदेश जारी करावे. तरी सदरहून महाजनकोचे जे अधिकारी आहेत ते म्हणजे एक प्रकारे गेंड्याच्या कातडीचे आहे असं म्हटलेलं काही हरकत नाही आहे. कारण आम्ही त्यांच्याकडे गेल्या दहा दिवसापासून मागणी करतोय की कोर्टाचा आदेश आलेला आहे, कोर्टाच्या आदेशानुसार आम्हाला आमची राख उचलण्याची परवानगी द्यावी. पण वेळोवेळी वेळोवेळी जाऊन जाऊन नुसतं आम्हाला फक्त चॉकलेट देण्याचं काम चाललेलं आहे. आणि आमची सदरून अशी मागणी आहे की जोपर्यंत आमची मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही महाजनकोचं एकही काम इथून होऊ देणार नाही याच्या पुढे आता. कारण लोकांचा गेलेला रोजगार, कारण लोकां आजूबाजूचे जे जेवढे मजूर आहे ते पूर्ण त्या डॅमवरती अवलंबून आहे त्यांचा. आणि महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचं संकट असताना इथं लोकांनी स्वयंरोजगार तयार केलेला आहे आणि स्वयंरोजगार मोडीत काढण्याचं काम हे महाजनकोने केलेलं आहे. सदरहून आमची मागणी आहे की उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन व्हावे आणि उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन जर नाही झाले तर हे आंदोलन अधिक तीव्र स्वरूपात करण्यात येईल. आणि याच्या पुढे जर आम्हाला वेळोवेळी आज संध्याकाळपर्यंत संध्याकाळ होऊन गेली, एकही महाजनकोचा अधिकारी इथं आलेला नाही आहे. का आलेला नाही आहे? हे इथं सर्व गोरगरीब लोक जमलेले आहे, हे काही धनदांडगे लोक नाही आहे इथं.
तर महाजनकोचा पहिल्यांदा इथं निषेध करतोय आम्ही.
समस्त पंचक्रोशीतील मजुरांतर्फे आज इथे धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे बेमुदत. आणि माझी महाजनको अ, वितरण शाखा यांना, अधीक्षक यांना सुद्धा विनंती आहे की यांना वीस टक्के ती राख जी दिलेली आहे ती भरण्यास परवानगी द्यावी. सर्व मजुरांसाठी हे बंड खुलण्या खुले करण्यात यावे. कोणावरही अन्याय अत्याचार होऊ नये. सरकारची जबाबदारी असते की रोजगार देणे हे सरकारचे दायित्व असते, कर्तव्य असते शासनाचे, प्रशासनाचे. परंतु हे दीपनगरचे जे अधिकारी आहेत ते सुस्त गेंड्याच्या कातडीचे झालेले आहेत. आणि त्यांना माझी विनंती आहे की हे सर्व इथे गोरगरीब म- मजूर बांधव जमा झालेले आहेत, त्यांचे लहान लहान लेकरं आहेत, तीन चार महिन्यांपासून त्यांच्या घरातली चूल पेटलेली नाहीत, त्यांना दुसरीकडे कामाला जावं लागतं आहे आणि ह्या- ह्या राखेच्या बंडाच्या भरोशावर त्यांचं जीवन चालू असतं. तर त्यांना न्याय मिळावा ही माझी विनंती आहे.
लोकसंघर्ष मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी जे धरणे आंदोलन चालू आहे, या पंचक्रोशीतील तमाम बेरोजगार तरुण या ठिकाणी होरपळला गेला. जवळजवळ चार महिन्यापासून सर्वांवर बेरोजगारीचं संकट उभं राहिलं आहे. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कुठल्याच प्रकारचे रोजगार नसताना, इथे स्थानिक रोजगार असताना सरकारने या मजुरांच्या तोंडातील जो घास होता, जो रोजगार होता, तो हिरवून घेण्याचं काम केलेलं आहे. तर शासनाला माझी अशी नम्र विनंती आहे की त्यांनी या पंचक्रोशीतील बेरोजगार तरुणांचा विचार करून आम्हाला न्याय द्यावा, अशी मी शासनास विनंती करतो.
एकोणावीस नऊ पंचवीस रोजी माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्या निर यांनी असा निर्णय दिलेला आहे की दो एक समक्ष पार्टी धुळ्याची जी आहे ते आणि आमची एक राखाड संघटना या दोघांना कोर्टाने <clears throat> समान असं डिवाईड करून त्या राखेची उचल करण्यासंदर्भात आदेश दिलेले असताना सुद्धा या ठिकाणचे जे अधिकारी आहे ते आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देतात आणि ते आम्हाला सांगतात की बुवा अजून तुमचा रेट या ठिकाणी निश्चित केलेला नाही. तरी आमची अशी मागणी आहे की आपल्या सोयीनुसार जे काही जो काही रेट ठरेल त्याप्रमाणे आम्ही ते घेण्यास तयार आहे. तरी आमच्या या लवकरात लवकर आमचा प्रश्न मार्गी लावावा आणि या संपूर्ण एवढे जे मजूर आहे, कामगार आहे, ठेकेदार आहे, त्या सर्वांच्या रोजीरोटीचा प्रश्न सोडवावा. कारण सरकारचा जो जी आर आहे की ज्या ठिकाणी समजा जर का त्यांना काम उपलब्ध आहे तर त्या ठिकाणीच त्यांना काम करू द्यावे, जेणेकरून की हे जे लोंढे आहे त्या आपल्या मोठमोठ्या शहरांकडे येणार नाहीत. म्हणजे मुंबई पुण्याकडे जे येणारा लोंढा आहे हा थांबेल. यासाठी आम्ही श शासनास विनंती करतो, एम एस सी बीस विनंती करतो की आमचा मार्ग त्वरित आपण सोडवावा आणि आम्हाला राख त्वरित चालू करून द्या करू द्यावी ही नम्र.
च्या पे अ, निकालानुसार पेज क्रमांक सतराला संघटनेसाठी किंवा स्थानिक लोकांसाठी ट्वेंटी पर्सेंट राख ही देण्यात आलेली आहे, तरी मोराडे साहेब आम्हाला ती ट्वेंटी पर्सेंट राख द्यायला तयार नाही आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की बुवा त्या राख राखेचा भाव निश्चित नाही आहे, पण याच्या अगोदर जे टेंडर त्यांनी केलं होतं तर त्याच्यामध्ये मी माझ्या माहितीच्या अधिकाराअंतर्गत ही माहिती पुरवलेली आहे, मागवलेली आहे त्यांच्याकडनं. तर ते त्याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की स्थानिक प्रकल्पग्रस्त जे आहे त्यांना ट्वेंटी पर्सेंट राख ही शंभर रुपये प्रति मेट्रिक टनाने देण्यात येईल. आणि ते म्हणतात की बुवा माझ्याकडे तो रेट नाही आहे, तर आता त्यांच्याशी आम्ही कसं बोलावं हे त्यांनी आम्हाला सांगावं.
मागणी जर नाही झाली तर आम्ही भीक मागत मागत दीपनगरला येणार. आमचे लेकरं मुलं सोबत येणार. आम्ही आमचे माणसांची मजुरी बंद बंद करलेली आहे, बायांची मजुरी बंद करली आहे. आम्ही लेकराला काय खाऊ घाला, कसं जगणार, कसं वाचणार? आमच्या जवळ मुलांना ताप येळ असल्यावर एक रुपये नाही आहेत गोळी घ्यायसाठी. आम्ही कसे करणार, कसे जगणार, कसे खाणार? आम्ही आमचे आदिवासी लोक भुके मरता आहोत.
ट्रॅक्टर होते ते बंद करले, बाया जात होत्या साहेब बकड्याले, बायाले अलकलून देता, मग माणसं काय करतीन, बाया काय खातीन?
सगळी पट्टी बंद करलेली आहे, मजुरी बंद करली आहे.
इथे तू लेकराय लेकरायले काय नेतीन? एक रुपयानी गोडे आणायले मलेरिया ते फैललाय गावामध्ये, लेकरायले काहीच नाही.
आमची जर आमची मागणी जर आंदोलन जर नाही करली, आम्ही दीपनगरला पुरे लेकरं घेऊन आम्ही सुद्धा तिथं जाणार आहोत.
हा, आमची हा
आमची मागणी आमची मागणी पुरी करण्यात यावी, नाही तर आम्ही दीप दीपनगर पर्यंत भीक मागत मागत येणार.
भीक मागत मागत डायरेक्ट दीपनगर पर्यंत येऊ.
आमची मागणी लवकरात लवकर मान्य करावी, आमची अशी विनंती आहे.